उठ. हे दिसत आहेत पलीकडून बसलेले ते मालक नागेश वाघमोडे.
थोडं स्टॉप कर, थांबवते लाईनवर चालू ना. ठीक आहे. ओके. रामकृष्ण हरी मित्रांनो, आपण आज आमच्या गावामध्ये हे आमचे चुलत बंधू नागेश वाघमोडे यांच्या शेतामध्ये येऊन एक बोरचा पॉईंट देत आहोत. <coughs> तरी पण आज शनिवार आहे आणि आज गाडी लगेच लागणार आहे आणि गाडी लागणार आहे आजच आणि ह्याचा रिझल्ट आपल्याला संध्याकाळपर्यंत भेटणार आहे. तरी पण आपण एक चांगल्या प्रकारचा पॉईंट आहे, एक 2 इंचच्या आसपास पाणी लागण्याची शक्यता आहे आपली. तरी पण तुम्हाला माहिती आहे किंवा आपण सांगतो म्हणजे हे एक आपला एक अंदाज असतो आणि शेवटी काय राहतं, शेतकऱ्यांचं नशीब पण लागतं आणि आपले प्रयत्न पण 100% लागते. त्यानुसार जर जोड सांगड जर जमली तर 2च्या वरती पण लागू शकतं किंवा थोडंफार कमी पण लागू शकतं. एक शेवटी आपल्या अभ्यासानुसार 2 इंची लागण्याची शक्यता आहे. तरी पण आमचे चुलत बंधू इथे हे थोडंसं त्यांचं नाव हे सांगतील.
माझं नाव नागेश ज्ञानोबा वाघमोडे, राहणार चिंचाळा. इथं आमच्या इथे माझ्या बंधुराजनी पॉईंट दाखवलेला आहे. तर त्यांचा अंदाज आलेला आहे की 2 इंचच्या आसपास लागू शकतो. जर त्यांचं नशीब असेल किंवा आमचं नशीब असेल त्या हिशोबानुसार तर जास्त बी लागू शकतं किंवा कमी बी लागू शकतं, ह्याचा अंदाजा दाखवून दिलेला आहे.
होईल. हां, तर त्यांची इथे एक झालं का 4 एकर जमीन आहे इथे आणि 4 एकरमधून हे पॉईंट काढलेला आहे आपण.
नाही.
ठीक आहे, तरी पण आपण पुढचं व्हिडिओ अपलोड बोर गाडी लागल्याच्या नंतर ते करू. रामकृष्ण.
वाघ या इकडे ना. मग आराम करा, 300ला बंद करायचा म्हणतो होता.
ते पाण्यात जाऊ दे, पुन्हा खर्च लागला 40,000 रुपये वेल्डिंग बिल्डिंग आणा माझ्याकडे आहे, तेवढं नाही तर
ऍडजस्ट कर काही बी, पण आता बघ ना पाणी काय लागलंय ते, काय पाणी ते बघ कसं चालायलंय
आता
बघ, ते पाणी आहे का? नशीब लागतं भाऊ आता पाणी लागायला.
नाही ना.